गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. शिक्षण संस्था चालकाला तुमचा मुलगा आणि महिला कर्मचारी यांचा अनैतिक संबंध आहेत, आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ माझ्याकडे आहेत, हे व्हिडिओ व्हायरल करायचे नसतील तर 25 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या संस्थेच्या माजी कर्मचाऱ्याला सिंहगड रोड पोलिसांनी जेरबंद केलाय. सुदर्शन कांबळे असे या माजी कर्मचाऱ्याचं नाव आहे. सुदर्शन कांबळे हा या शिक्षण संस्थेमध्ये CCTV कॅमेराबाबतचा टेक्निशियन म्हणून काम करत होता. कोरोना काळात त्यानं येथील काम सोडलं होतं. हा प्रकार 6 मार्चपासून सुरू होता. याबाबत शिक्षण संस्था चालकानं सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सुदर्शन कांबळे हा 6 मार्च रोजी शिक्षण संस्थेच्या आवारात आला. त्यानं शिक्षण संस्था चालकांच्या मोबाईलवर मेसेज पाठवला, तुमचा मुलगा आणि एक महिला कर्मचारी यांचे अनैतिक संबंध आहेत, आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ माझ्याकडे आहेत, हे व्हिडिओ 800 पेनड्राईव्हमध्ये देऊन संस्थेची बदनामी करेल, संबंधित वृत्त प्रसारित न करण्यासाठी 25 लाख रुपयांची खंडणी द्यावी लागेल अशी धमकी दिली. त्यानंतर त्यानं वारंवार फोन मेसेज पाठवून खंडणी मागितली. संस्था चालकांनी शेवटी पोलिसांकडे धाव घेतली. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईगडे यांनी सांगितले की सुदर्शन कांबळे हा संस्थेमध्ये टेक्निशियन म्हणून कामाला होता. कोरोना काळात त्यांना नोकरी सोडली होती. त्या आपल्याकडे व्हिडिओ असल्याचं सांगितलं तर ते पैसे देतील असं वाटल्यानं त्यानं खंडणी मागितली होती. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून त्याचं लोकेशन निश्चित करून त्याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर चव्हाण तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.